आमचे मीरा भाईंदरचे हे सगळे लोकप्रतिनिधी ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रामुख्यानं आमच्या उत्तनचे सगळे लोकप्रतिनिधी, त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून मीरा भाईंदरचं प्रतिनिधित्व केलेले आमचे कॅटूबाई म्हणजे कॅटलिन परेरा, माजी महापौर, आमची शर्मिला बागाजी, आमचे बर्नर्ड, जॉर्जी गोविंद, ही सगळी मंडळी गेल्या अनेक वर्षापासून एका समाजाचं प्रतिनिधित्व करतायत आणि मीरा भाईंदर शहराचं सुद्धा प्रतिनिधित्व करतायत. आणि तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की आमचे मित्र आणि या शहराचे प्रथम आमदार आदरणीय गिलबर्ट मेंडोसा साहेब हयात असताना उत्तनच्या कचरा प्रकल्पासाठी त्यांनी तो प्रकल्प रद्द व्हावा, बंद व्हावा म्हणून खूप परिश्रम घेतले, खूप मेहनत घेतली. आज ते आपल्यामध्ये नाही आहे, पण त्यांच्यानंतर त्यांची जी इच्छा आहे की तो प्रकल्प त्या ठिकाणावरनं हटावा, तो जवळजवळ आता 50%पेक्षा जास्त आम्ही त्याची पूर्तता करतोय. राज्य शासनाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी भरघोस निधी या मीरा भाईंदर महानगरपालिकेला दिलेला आहे. अजूनही जर काही गरज पडली तर ते निधी देण्याची तयारी दर्शवली होती आणि त्या माध्यमातून आम्ही शहरामध्ये 7 ठिकाणी विविध प्रकल्प राबवत आहे. जागा निश्चित झालेले आहे, प्रकल्प 2 तयार झालेले आणि पुढले 5 प्रकल्प हे कार्यान्वित आहे. पुढल्या 6 महिन्यामध्ये म्हणजे मार्च किंवा मॅक्झिमम एप्रिल महिन्यामध्ये हे प्रकल्प सगळे कार्यान्वित होऊन मीरा भाईंदर शहरातील उत्तन डम्पिंग ग्राउंडवर 1 किलो सुद्धा ओला कचरा जाणार नाही याची आम्ही दक्षता घेतलेली आहे आणि हे विविध प्रकल्प त्या माध्यमातून आम्ही शहरातील विविध ठिकाणी राबवतोय. त्याप्रमाणे एकूण 100 टन क्षमतेचे 4 सोलराइज मेकॅनिकल कंपोजिट खत प्रकल्प आम्ही उभारण्याचे काम चालू केलेलं आहे. त्यामध्ये Messrs People Association for Total Help and Youth Employees Pate यांना आम्ही एक काम दिलेलं आहे, त्यांना कार्यादेश देण्यात आलेला आहे. मेसर्स सौराष्ट्र इन्क्वायरी प्रोजेक्ट यांना कार्यादेश देण्यात आलेला आहे. मेसर्स आकांक्षा एंटरप्राइजेस यांना कार्यादेश देण्यात आलेला आहे. आणि हे सगळे बायोमायनिंगचे प्रकल्प पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्याचे त्यांना सूचना दिलेल्या आहे आणि त्या पद्धतीनं कचऱ्यापासून खत निर्मिती हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा मीरा भाईंदर महापालिकेच्या माध्यमातून आम्ही राबवतोय आणि त्यामध्ये 7 बायोमिथेनायझेशनचे प्रकल्प आम्ही राबवतोय. त्यामध्ये आरक्षण क्रमांक 140 नवघर आरक्षणला जे आहे ते 3 ठिकाणी आहे. 50 लाख क्षमतेचा प्रकल्प आम्ही जवळजवळ आता कार्यान्वित केलेला आहे.
महाजनवाडी सर्वे नंबर 368मध्ये 50 टन क्षमतेचा, तेही 4 ठिकाणी आहे. त्या प्रकल्पाचे बांधकाम चालू असून तो प्रकल्प सुद्धा आमचा 4 महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. आणि 100 टन क्षमतेचे 5 बायोमिथेनायझेशनचे प्रकल्प, असे जवळजवळ 100 कोटीपेक्षा जास्त खर्च राज्य शासनाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी निधी उपलब्ध करून दिल्यामुळे आम्ही हा कार्यान्वित होतोय. आणि ह्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी जो गेल्या अनेक वर्षापासून पाठपुरावा केला आहे त्याला यश आलेलं आहे. ओला कचरा पूर्णतः नष्ट होईल ह्या विविध प्रकल्पामध्ये 7 ठिकाणी, परंतु सुक्या कचऱ्याचा प्रश्न तसा अनुत्तरित राहणार आहे. परंतु त्या प्रकल्पाचा सुद्धा, त्या कचऱ्याचा सुद्धा कशा प्रकारे विल्हेवाट लावायचा ह्या ठिकाणी आम्ही तज्ज्ञांशी बोलतोय. म्हणजे आज जर बघायला गेलं तर 450 ते 500 मेट्रिक टन घनकचरा आता निर्माण होतोय. त्यामध्ये सुका कचरा जो आहे 150 ते 175 आपल्याला TRB मिळतोय. आणि त्यातनं आता हा सुका कचऱ्याचं विकेंद्रीकरण कसं करायचं या माध्यमातून आम्ही त्यासुद्धा साठी नवीन नवीन टेक्नॉलॉजी कार्यान्वित करून उत्तन परिसर किंवा तो उत्तनचा कधी कधी त्रास जो ह्या कचरा प्रकल्पाचा आहे तो म्हणजे राई मोरवा मुर्द्यापर्यंत सुद्धा हवेच्या माध्यमातून यायचा असं तेथील नागरिकांची तक्रार होती. त्यामुळे हा जो घाण वास येण्याचा प्रश्न आहे तो आम्ही आता संपूर्ण संपुष्टात आणतोय. त्याबद्दल मी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री ज्यांनी ह्या प्रकल्पासाठी हा निधी दिला त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो. हा झाला एक विषय. दुसरा विषय आमच्या सगळ्या म्हणजे खरं तर हा विषय आज घेणार नव्हतो, त्या ठिकाणी मी वेगळी पत्रकार परिषद घेणार होतो तो सगळ्या वर्क ऑर्डर वगैरे फायनल झाल्यावर, पण तुमच्या माहिती करता सांगतो.